ज्योतिर्लिंग प्रसन्न आदिरा विशाल घाडगे दातेवाडी हा गडी क्रमांक 23 सुटण्यासाठी सज्ज.
23चे गाडी मालक सहकार्य करा झेंडा पंचाना. आजच्या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंच म्हणून काम पाहतात राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव आणि आनंदराव बुवा जगदाय पेडगाव. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा 5 गाड्या आणि 5 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. सुंदर गाड्या पाहतात. पलीकडे विदर्भ एक्सप्रेस बाब्या आणि लक्ष पळतो आहे. लढत लढत अतिशय सुंदर. अलीकडे होता खेडकरांचा मंगळ्या आणि पलीकडे होता बाब्या आणि लक्ष. पोलीस पाटील राज खबाटील विंगकरांचा मस्तान पळाला, त्याबद्दल अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांना 500 रुपयाचा इनाम आहे आणि सर्व 500चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद पाटील.
पहलवान निकाल गड क्रमांक 23 चा निकाल, 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी गुरुदत्त प्रसन्न हिंदवे प्रथमेश वाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली. विठ्ठल फौजी, सोमनाथ ड्रायव्हर, सोमा ड्रायव्हर तरडा
आणि अनिल कदम व्यापूरकरांचा विदर्भ एक्सप्रेस बब्या पळाला आणि त्याच्याबरोबर प्रवीण सेठ तरवडे आणि सुजल सेठ दगडे बावधनकरांचा लक्षा पाहिला. सुंदर गाडी आणि सोमा ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.